काय उन्हात करपलेली तमन्ना भाटिया.
ह्यो काय विषय रे बंडा, काय हो?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्याबरोबर आहे शुभम वांजोळे, प्रसाद कुंभार, प्रथमेश नाईक आणि हा ओमकार चौगुले. ही चार जण आहेत भैरेवाडीची आणि मी एकटाच बाजूचा आहे.
घेऊन राहायचं
अरगुंडीचा.
ए तू सांग, ए नाही तू सांग, तुला भेटते ते घेऊन राहायचं.
होय, चल जाशील इथनं हात करून गाडीला. तर आता आम्ही चाललोय कोकणात. अजून ठिकाण आमचं फिक्स व्हायला नाही. आंबोली आंबोली जवळ आलोय आम्ही, तरी पण अजून काय आमचं ठिकाण फिक्स व्हायला नाही. बघू आता कुठं जातो, जिथं जाणार ते तुम्हाला व्हिडिओत कळेलच. <laughs> तर भेटू तुम्हाला वाटत.
आंबोली येते काय नाही तर सगळ्यांच्या पोटात लागलं कावळा रडायला. मग काय, मग म्हटलं आता आंबोळी खाऊन जाऊया तिकडे.
याचा व्हिडिओ कर पहिला. चटणी लावा.
आणि हे नवविवाहित कपल, नवीन लग्न झालेलं, त्यातली बायको कोण नवरा कोण आता तुम्ही शोध लावा.
मोठा आहे ना.
अहो घ्या ना म्हणजे.
अगं घे ना.
नाव घ्या की.
जुळवून येते रेशीम गाठी.
रोहित चव्हाण. बस बस बस.
नाश्ता केल्यास आणि चहा प्या नसल्या तर चहा रुजतोय, त्यामुळं चहा प्यायला इसरायचं नाही.
अशा पद्धतीनं आंबोलीत नाश्ता करून आम्ही आता आलोय घाटात. आंबोली घाटात आहे बरोबर.
बोल की. हा बोल.
हे बघा कसा दिसायला लागलाय बघा, एकदम असा स्वर्ग स्वर्गात आल्यासारखं दिसायला लागले की नाही.
आज बंद आहे रे. चालतं, उद्या आहे चालू.
फिलिंग ढगात.
ठीक आहे.
फिलिंग ढगात म्हणण्यापेक्षा ढगातच आहे आम्ही. हे बघा वाटल्यास,
ढगात म्हणजे अशा ढग फिलिंग मध्ये आले म्हणून.
चीन टबाक टमटम,
हे बघा कसलं वांड दिसालय बघा.
चीन टबाक टमटम चालेल.
आणि हा खडतर रस्ता
आणि अशा खड्ड्या खड्ड्याच्या रस्त्यातनं
आणि खडतर वाटेवरून आपला प्रवास.
खडखडीत खडखडीत जाईल तमन. ते इकडे दाखव.
आदळत आदळत आम्ही चाललाव.
कोकणातनं येणारं गार वारं अंगावर झेलत आणि घाटातनं येणारं खड्डं चुकवत चुकवत आम्ही आता येऊन पोचलो आंबोली धबधब्याजवळ. बरेच जणांनी बघितलं असेल आंबोली धबधबा. तसं पण आम्ही ते काही थांबायला नाही, तर गाडीतून जाता आता तुम्हाला दाखवा लागलो की बाबा हा बघा आंबोली धबधबा म्हणून. घाटात लागणारे धबधबं आणि ह्या डोंगर रांगा बघत आमचा प्रवास पुढचा चालू झाला. म्हणजे आम्ही घाट उतरायला चालू केलेली आणि गाडीत काय पोरं गप बसणार झालती, नुसता एकमेकाची चेष्टा करायला.
आंबोली म्हटले की आमचा काळजातला विषय, कारण जेमतेम तीस ते चाळीस किलोमीटर ला अंतरावर आहे आमच्या घरापासून आंबोली. आणि आंबोली म्हटलं की धबधबा आणि उंच उंच दिसणाऱ्या पर्वतरांगा आल्याच, पण इथली बायोडायव्हर्सिटीसुद्धा फेमस आहे. बायोडायव्हर्सिटी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जीव इथं आढळतात. न संपणारा दंगा आणि जय जय महाराष्ट्र गाणं म्हणत आम्ही आता कोकणात येऊन पोचलो आहे. आणि तिचा व्हिडिओ पण केला आहे आम्ही, कारण ते आणि कॉपीराईट आले तर अवघड व्हायचं म्हणून टाकाय. नारळीच्या बागा आणि हिरवीगार झाडी यांच्यामधनं जाणारा असा हा रस्ता आम्हाला कधी क बीचजवळ घेऊन आला आमचा आम्हाला कळायला नाही.
आ आ आ कसा आहे? कोण रे
आवडली
बाई.
कोण रे ओळख करून दे की.
आवडली काय?
बारके रे, वय बसत नाही म्हणा. अजून दोन वर्ष, दोन महिने पुरायला पाहिजे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तर मंडळी अशा पद्धतीनं आम्ही आता आलोय संगमेश्वरला बीचला. आणि बघू शकता हे बघा, हा समोर समुद्र दिसायला लागलाय. हे आपली मित्रमंडळी चालल्यात पुढे आणि मी त्यांच्या पाठोपाठ असा व्हिडिओ करत जायला लागलोय. मस्त आहे व्ह्यू बघा तुम्ही, नुसता नुसती झाडे आहेत अशी मस्तपैकी हिरवीगार झाडे आहेत. आणि त्या झाडां झाडींच्या नंतर ह्या झाडी पार केला की तुम्ही जाऊन पोचताय बरोबर बीचला, संगमेश्वर बीचला. चला तर
जिथनं आम्ही एंट्री केली तिथं संगमेश्वराचं मंदिर आहे, म्हणून बहुतेक स sangameshwar beach म्हणत असावी त्या बीचला. आणि हे असं सरळ पुढे गेला की या झाडांच्या मधनं बरोबर जाऊन पोचताय तुम्ही बीचवर.
तर मंडळी अशा पद्धतीने हा आहे beach, कुठला संगमेश्वरचा आहे, बघू शकताय. आणि हे पत्या टायरवर काय करायला, beach तर मस्त आहे, एक नंबर आहे. पाण्याचं हिरवंगार आहे, पांढरं लाटा यायला लागल्या, तिकडं डोंगर आहे, इकडं झाडे आहे, आणि काय पाहिजे तुम्हाला. आणि महत्वाचं म्हणजे इथं पब्लिक कमी आहे. गौर से देखीन खूंखार चेहरे को. <laughs> उन्हात सगळी काळी दिसत असणार, तो भाग वेगळा आहे, तरी बी बघून घ्या. आणि आता ही पवायला जाणार आहेत. मला प मला पवायला पण येत नाही.
समुद्र गोल आहे, खरं विषय खोला आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
आणि हे बघा, ओमकारला ओढत नेलता आता शुभमने आणि त्याचा मोबाईल भिजलाय आता पाक खाऱ्या पाण्यात. आणि हे आमचे रिपेअरमॅन मिस्त्री
मिस्त्री ए पाणी साठले,
बाई,
गेला उन्हात ठेवलाय आता.
पाणी साठले
काय बडचे भिजू दे घे, नवीन घेत्यात.
ए पाणी खराब होते रे.
सप्लाय सोड त्यांचा आयुष्य.
झालं ऐकलास?
क्लोजअप घे.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
अरे इथं खराब ना, लेवल खराब होते रे.
अरे ओमकार पुण्याला कामाला आहे आता.
यो विप्रोत आहे. यो यो
You you you.
मला माहित नव्हतं ते आहे ते.
काय उन्हात करपली तमना वाट्या. तर मंडळी, समुद्राकडे आल्यानंतर पवायनं किती गरजेचं असते बघा. मला बी पोवा येत नाही, याला बी पोवा येत नाही, दोघांनी बी पोवायला येत नाही. आम्ही दोघं बीचवर उभारला. आणि हे बघा, ही पाठीमागं तुम्हाला दिसतात का नाही माहित नाही, इकडे हे बघा दिसतात काय की समुद्रात डुबक्या मारायला लागल्यात. त्यात मला भाजलेलं पण अजून कमी यायला नाही, अर्ध्यावर जायचं म्हटलं तर. त्यामुळं गप टाम्यागत इथं वाळूच गप उभारला मी ओम्या आणि मी. आणि हा याचा मोबाईल जो पा मगाशी पाण्यात भिजलेला तो चालू आहे नशिबान, thanks to Motorola.
Yeah, boy.
आणि अशा पद्धतीने पोरांचं समुद्रात डुबक्या मारून बुचकळून झालंय पाण्यात. आणि आता दुसऱ्या लोकेशनला जायचं असं विचार चाललाय. तरी ते समोर दिसतंय तिथं शॉवरची सोय आहे, पैसे द्यायचं आणि आंघोळ करायची. खाऱ्या पाण्यात आल्यावर गोड्या पाण्यात जरा आंघोळ.
त्यामुळे आता ही आंघोळी करायला जातील आणि यांची आंघोळ झाली की मग आम्ही दुसऱ्या लोकेशनसाठी जाणार आहे. ते तिकडं दिसतंय काय, ते तिकडं जायचं आहे आम्हाला. आणि जमल्यास त्या डोंगरावर पण जायचं आहे. बघू काय काय होतंय. तर मंडळी, आता संगमेश्वरच्या बीचवरनं आम्ही चाललोय दुसऱ्या लोकेशनला. जो की संगमेश्वर बीचवरनं पण दिसत होता, पण त्या टोकाला होता. आणि ही झाडी बघा कसली भारी आहे, असं वाटायला लागलं इथंच राहावं, पण काय करणार, आपण काय इथलं नाही. त्यामुळे लवकर आवरायचं आपलं आपलं आणि बोजा गुंडाळायचं आणि घरला जायचं संध्याकाळी. तर भेटू तुम्हाला दुसऱ्या लोकेशनला डायरेक्ट. तर मंडळी, आत्ता आपण आलोय दुसऱ्या स्पॉटला. स्पॉटचं नाव तसं मला काय पण माहीत नाही, तरी पण असू दे. हे ब्रिज दिसतोय, या ब्रिजच्या नावानं काहीतरी स्पॉटचं नाव आहे, एवढं समजून घ्या. आम्ही इकडं नवीन आहे त्यामुळे स्पॉटचं नाव काय विचारू नका. पण हे कोपऱ्यात एका आहे ब्रिज आहे, असा ब्रिज बांधला आहे आणि त्या ब्रिजवरून चलत जायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं आलो आहे. काहीतरी एक दोन चार फोटो चांगलं दिस निघतील ह्या हिशोबान. आणि पाठीमागं दाखवतो, हे बघा इथं कसं बोटी बिटी लावलेली आहेत, हे कशासाठी आहेत ते काय मला आपल्याला माहीत नाही. आणि हा तो ब्रिज, आता आपण इथं जाणार आहे, चला दाखवतो.
मुंबईच्या समुद्रातनं जाणारा जो ब्रिज आहे तसाच ह्यो इथं बांधला आहे, पण ह्यो समुद्रात जाईत नाही म्हणायचा. आणि त्याच्यावरनं दळणवळणासाठी गाड्यांचा उपयोग होतो. इथनं आपल्याला पायानं चालत जायला लागतं, एवढाच फक्त फरक म्हणायचा.
मंडळी, तुम्ही बघू शकताय कसला भारी व्ह्यू यायला लागला इथनं. हे बघा समुद्र आहे, इथं साईडला डोंगर आहे, एक नंबर व्ह्यू यायला लागलाय. आणि इथं आल्यासारखं जरा हे स्पॉट जरा अगोदरपेक्षा भारी वाटायला लागला. हे ब्रिज काय एवढं काय खास वाटत नाही, कारण हे इथला हा पॉईंट भारी वाटायला लागलाय, इकडचा पण हा पॉईंट भारी वाटायला आणि तिकडे ती नारळी झाडं कसली भारी वाटायला लागली बघा.
आपण बऱ्यापैकी लोक मांसाहारी आहे आणि मांसाहारात मटणानंतर जर कुठला घटक लोकप्रिय असेल तर ते म्हणजे मासं. आणि मासं खाताना काय वाटत नाही, पण मासं मारा मा म्हणजे मासेमारी करणारी जी लोकं आहेत, मासं मच्छीमार म्हणतात त्यांना, ती मच्छीमार होडी समुद्रात कसं ढकलतात ते अनुभवायला आम्हाला इथं vengurlaच्या beachवर मिळालं आहे, म्हणजे किनारपट्टीवर. आम्हाला जवळपास अर्धा तास <clears throat> आम्ही हे बघत होतो की बाबा ती होडी कसं ढकलत हळूहळू हळूहळू लाकडावरनं त्या समुद्रात नेतात आणि त्यांच्या मागं लपलेली त्यांची मेहनत दिसत होती. ह्याच्यातनं आम्हाला असं शिकायला मिळालं की प्रत्येक गोष्टीसाठी एक प्रोसेस असते, त्या प्रोसेसमधनं आपल्याला जायला लागते आणि त्या प्रोसेसला फॉलो करायला लागते. ती प्रोसेस फॉलो कल करत करत जर आपण संयम ठेवला आणि तर ती प्रोसेस फॉलो करत राहिलो तर मिळणारं जे फळ असते ते निश्चितच गोड असते.
हे आपल्याला तिथं समजून येते. थोडा ठेवलेला संयम, थोडी मेहनत आणि सोबतच्या लोकांनी केलेला सपोर्ट हा किती इम्पॉर्टंट असतोय हे आपल्याला ह्या गोष्टीतनं समजून येते. आपल्या जडणघडणीत सुद्धा असेच आपल्यासोबत असणारे लोक जे असतात ती चांगला रोल प्ले प्ले करत असतात. हे सगळे एकीकडे चालू होतं आणि आम्हाला दोन माणसं दिसली समुद्रात असं जाळं घेऊन. आम्हाला वाटलं काय जाळं टाकतील, पण हे काय जाळं वगैरे काय टाकायला नाही त्यांनी. नेमकं काय करायला ते काय आम्हाला समजा नाही. पत्त्याला वाटायला तर ती कोळंबी पकडायला लागल्यात, पण त्याला विचारल्यावर ते काय बोलाय पण नाही. त्यामुळं ते <clears throat> ती काय करायला ती हे रहस्यच राहिलं नेमकं. आम्हाला बी काय समजाय नाही आणि तिने बी काय सांगाय नाही. आता जरा वेंगुर्ल्याचा समुद्रकिनारा बघा. आत्ता एवढं सगळं केलं म्हटल्यावर आता पोटात कावळं आरडणं साहजिकच होतं, म्हणून आता इथं साईडला भेळ खायला आम्ही थांबलो.
तर मित्रांनो, आम्ही आता आहे vengurla बंदरावर आणि vengurla बंदरावर आम्ही येऊन बसलो इथं. हम्म. तो पाणी प्यायला बघा, ह्यो कसा ताणावलाय, सोक्यावलाय सोक्यावलाय. इकडे ओमकार बसलाय. शुभम बघा तो तिकडे काय चाललंय त्याचं. तू मेरे से प्यार करती या नहीं?
मॅटर झाला, मॅटर झाला, सॉल्व्ह करणार फोनवर.
होय? तू I love you बोलेगी या नाही? आणि मस्त वाटायला लागलं इकडं असं. इकडं पाठीमागं समुद्र आहे, असं वारं मस्त यायला लागलंय. का हसायला लागलं तरी एवढे?
छान दिसालयस.
हा
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
अशा पद्धतीनं मित्रांनो, खाली बंदरावर बसल्या बसल्या आम्हाला वरती lighthouse आहे असं समजलंय. तर आता आम्ही चाललो सगळी वरती पायऱ्या सोडून. हा बघा पायऱ्या, अशा पायऱ्या आहेत आणि अशा चढून इकडनं वरती जायला पाहिजे वाटतं रे. हे इकडे भारी वाटायलंय. हे बघ इकडे पहिला का. तर इकडं आम्ही असंच चाललो आहे. धाप लागायला की रे घंटा. आज जा तुझा. अरे तिथनं जायचं lighthouse ला, इकडे घेऊन आले.
ते बघा, तुम्हाला तिथे दिसायला काय, तिथे पोरं मासे मारा लागल्यात. मला लांब दिसलं आणि मस्त वाटायला लागले सोडा. इथे लाटा ह्या दगडावर नाही आपटलेला व्ह्यू भारी यायला लागला इथे. हे असे लाटा भारी वाटायला लागल्या त्या. आणि इकडं बघू शकता, इकडं असा सूर्य मावळायला अजून वेळ आहे रे. इकडं सूर्य म्हणजे इकडे पश्चिम दिशा आहे. इकडं असा डोंगर आहे, मस्त वाटायला लागलाय. आणि शुभम आहे इथे, शुभम इच. आणि ते बघा, मगाशी आपण तिथे गेलो होते ब्रिज.
नवीन गिरी, नवीन गिरी, नवीन गिरी.
काय वन्स मोर काय म्हटलास?
आयुष्यात ही एकटीच आम्हाला बघून लाजत्या.
कोण रे ती?
जी लाजाळू
वनस्पती.
कसं लाजत्या,
चला चला, उठा उठा उठा, चल रे. कसलं भारी वाटायला लागले बघा हे. हे उठ रे, लाजवायचं बंद करते.
व्हिडिओ घाण झाला.
घाण झालं बघ, घाण झाला बघ.
घाण इस असं म्हणायला लागलं पाठी म्हणा, मी काय म्हणाय नाही.
इस एच आर एक्स
कसलं भारी वाटायला लागले फोटो फोटो.
संध्याकाळी लाईटा लागणार आहे तरी इथं.
हे थांब रे. तर मंडळी, अशा या घनदाट झाडीत आता आमचं फोटोशूट झालंय. फोटो कचाकच काढून झाल्यात, काय अडचण नाही. आता इथनं असं ह्या पायऱ्या चढत भारी वाटायला लागले, कारण हिरवगार असल्यामुळं. आता वरती जायला लागलो आपण कुठं तर लाईट हाऊसला. आणि पत्त्या काय केलता अगोदर सगळ्या सगळ्यांच्या अगोदर फोटो काढलेला आणि इथं येऊन बसलाय. हां हां अशी घुमे चला. आणि वरती चलून येईपर्यंत आमची फुफ्फुसं गळ्यात आल्यात आता, सगळी धापा आल्यात.
कसं काय?
हे बघा, हे वरती lighthouse आहे वरती इथं.
त्याला फुफ्फुसच नाही रे.
तुला फुफ्फुस आहे दिसाले तरी, छाती तरी दिसाल्या का तुझी?
त्याला फुसफुस आहे, त्याला फुसफुस आहे.
आयाज
ए चल रे, चल चल.
असं का बघा.
आयाज काय केस वाढवलाय बक्कळ.
चला रे चला.
आता ह्या अशा गोलगोल पायऱ्या चढत वरती आला आहे आणि इथं आल्यावर ही अशी शिडी आहे.
सिंग माराय
हे बघा, हे परशा कसं चढायला आले. हे पत्या डॉन बनेगा डॉन.
जॉन बनेगा डॉन वरती चढतोय, त्याच्या पाठोपाठ मोठी
चल चल चल, का असेल ते असेल आता.
बघायचंच आहे.
तर मंडळी, आता तुम्हाला नजारा दाखवतो, थांबा कसा आहे. हे बघा कसं जन्नत आहे नाही. एक नंबर वाटते इकडे. हे बघा सगळं टॉप व्ह्यू भारी असते इथनं. तो याला पैसे घेतलेत आमच्याकडनं प्रत्येकी वीस वीस रुपये. आणि पैसे घेतल्यासारखं पैसे भेटल्यासारखं वाटायला लागले आता. मला दाखवतो थांबा दुसरी साईड. हे बघा, इकडे beach आहे, इकडे पत्या आहे, बंडा टॉपचा विषय.
आणि इकडं सगळा समुद्र समुद्र आहे, मस्त पाणी. तर मित्रांनो, आणि आता आपलं वरती निवांत बसून lighthouse वर चांगला वेळ घालवून तिथं मस्त रिलॅक्स होऊन आम्ही आता खाली आलो आहे. आणि हे मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही झाडीतून जाणारी वाट, या वाटेत आम्ही चाललो आहे आता परत घराकडं जायला. गाडी आमची खाली लागली आहे, तिथे चाललो आहे आपण. तर कोकणातनं जाऊन आम्ही आता इथं उत्तरात येऊन तडक्याला येऊन जेवाय थांबला आहे. शुभ्याला शुभ्याला एवढी भूक लागल्या, शुभ्यावरती बुंडी काढायच्या अगोदर खाया चालू केलाय. आणि बाकीचे सगळे स्नॅप वगैरे टाकत बसल्यात. आणि ही बघा थाळी, चिकन थाळी, चिकन मसाला. आता मागं पुढं बघायच्या अगोदर आम्ही पहिला दणका देणार आहे. चला.